नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा लाडकी बहीण, तर बघा लाडकी बहीणची अंगणवाडी सेविकाकडून फेर सर्वेक्षण, निकषात बसणाऱ्या महिलांना मिळणार लाभ. ठीक आहे, ज्या महिला फक्त निकषात बसेल त्यांनाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी करण्याचे काम जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पन्नास अंगणवाडी सेविका करणार आहे. तर बघा हे जे दोन हजार सहाशे पन्नास अंगणवाडी सेविका आहे हे रत्नागिरी जिल्ह्यासाठी आहे. तर अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आता फेर चौकशी करणार आहे, फेर तपासणी करणार आहे लाडकी बहीण योजनेची. तर बघा रत्नागिरी विधानसभा निवडणुकीआधी घाईने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेबाबत लवकरच फेर सर्वेक्षण सुरू करणार आहेत. ज्यांना या योजनेत अनुदान मिळाले आहे त्या सर्व लाभार्थी महिला निकषात बसतात की नाही हे या सर्वेक्षणातले जाणार आहे. ज्या महिला निकषात बसणार नाही त्यांना त्यातून वगळण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी करण्याचे काम जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पन्नास अंगणवाडी सेविका करणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास तीन हजार अंगणवाडी सेविका या तुमची फेरतपासणी करणार आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज हे फेरतपासणी आता सुरू करण्यात आलेली आहे. बघा त्यामध्ये काय काय तपासणी केल्या जाणार आहेत. चार चाकी असलेल्या बहिणींच्या नावाची पडताळणी तसेच कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. लक्षात ठेवायचं, कुटुंबाचे उत्पन्न त्यांचा या योजनेतून पत्ता कट करण्यात येणार आहे. आता जिल्ह्यातील किती महिला त्यात राहतील आणि किती जणांची नावे वगळली जातील त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत आहे किंवा निवृत्तीवेतन घेत आहेत. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहात, आमदार आहेत का? कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का? तर या गोष्टी पण आता तुमची पडताळणी केल्या जाणार आहे. या गोष्टी तुमची आता अंगणवाडी सेविकेमार्फत तपासणी केली जाणार आहे. जर या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमची योजना या ठिकाणी आता पूर्णपणे बंद केल्या जाणार आहे. तर बाकी जे अटी आहे हे जुनेच आहेत, पण नवीन अटी या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. नवीन अटीनुसार जर तुम्ही अपात्र ठरले तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाईल. तर बघा महिलांनो, मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त महिला या ठिकाणी अपात्र करायला सुरुवात केलेली आहे. एकूण अर्ज होते एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा, त्यापैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस अर्ज हे अपात्र केलेले आहे. तसेच चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव लाडक्या बहिणीचे अर्ज अद्यापही अमान्य केलेले आहे म्हणजे आहेत, म्हणजे तुमचे अर्ज या ठिकाणी अप्रूव्ह केलेले नसून डिसअप्रूव्ह केलेले आहे. तर बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन हजार पाचशे तेहतीस अर्ज, लातूरमध्ये आठ हजार, जालनामध्ये नऊ हजार सहाशे बावीस अर्ज, म्हणजे मराठवाड्यामध्ये जिल्ह्यानुसार किती अर्ज अपात्र केलेले हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हिंगोलीमध्ये पाच हजार आठशे पंचवीस, परभणीमध्ये दोन हजार आठशे दोन, बीडमध्ये नऊ हजार तीनशे चौसष्ट आणि नांदेडमध्ये दहा हजार पाचशे बत्तीस. तर महिलांनो, हा जो आकडा सुरुवातीचा आहे हा आकडा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे आणि असाच आकडा जो आहे ते प्रत्येक जिल्ह्यावाईजही राहणार आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास पन्नास हजार महिलांचे अर्ज या ठिकाणी रद्द केल्या जाणार आहे. तर महिलांना लक्षात ठेवायचं, जर तुम्ही या अटीमध्ये बसत असाल तर तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र शंभर टक्के केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण अटी या ठिकाणी नवीन जाहीर केलेली आहे. या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य बसत असेल, तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र करून तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.